IPLचा 19वा सामना राजस्थान रॉयल्स आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर या दोन टीमामध्ये होणार आहे. मध्ये आपण पाहणार आहे कोणती टीम स्ट्रॉंग आहे, कोणती टीम उद्याचा सामना जिंकेल. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, ह्या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, क्रिकेटबद्दल, ड्रीम इलेव्हनबद्दल माहिती देत असतो. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, हा सामना सवाई मानसिंग स्टेडियम, जयपूर या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. ते ग्राउंड बॅटिंगला अनुकूल आहे. मित्रांनो, त्या ग्राउंडवरती टोटल मॅचेस 55 खेळवल्या गेल्या आहेत. त्यामध्ये बॅटिंग पहिली करणारी टीम 20 मॅचेस आणि बॅटिंग दुसरी करणारी टीम 35 मॅचेस जिंकले आहे. या दोन्ही टीमांच्यामध्ये 27 सामने खेळवले गेले आहेत. त्यामध्ये रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरने 15 सामने जिंकले आहेत आणि राजस्थान रॉयल्सनी 12 सामने जिंकले आहेत. तर royal challengers Bangalore head to head मुकाबल्यामध्ये पुढे आहे. तर राजस्थान रॉयल्सकडे टॉप ऑर्डरमध्ये यशस्वी जयस्वाल, जोस बटलर, संजू सॅमसन, रियान पराग यासारखे खेळाडू आहेत. तर बेंगलोरकडे विराट कोहली, Faf du Plessis, Rajat Patidar, Glenn Maxwell, Cameron green यासारखे खेळाडू आहेत. राजस्थानकडे स्पिनर्स युजवेंद्र चहल, रविचंद्रन अश्विन, रियान पराग यासारखे स्पिनर्स आहेत. तर बेंगलोरकडे मयंक डागर, ग्लेन मॅक्सवेल हे स्पिनर आहेत. फिनिशिंगमध्ये राजस्थानकडे शुभम दुबे, ध्रुव जुरेल, शिमरन हेटमायर हे फलंदाज आहेत. तर बेंगलोरकडे महिपाल लोमरोर, अनुज रावत, दिनेश कार्तिक यासारखे फलंदाज आहेत. फास्ट बॉलिंगमध्ये बेंगलोरकडे यशस्वी जयस्वाल, मोहम्मद सिराज, रिस टोपली हे बॉलर आहेत. तर राजस्थानकडे नांद्रे बर्जर, आवेश खान, ट्रेंट बोल्ट यासारखे बॅट्समन आहेत. तर मित्रांनो, आता आपण पाहणार आहे दोन्ही टीमांची प्लेइंग इलेव्हन कशी असणार आहे. राजस्थानकडून यशस्वी जयस्वाल आणि जोस बटलर सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर संजू सॅमसन, 4 नंबरला रियान पराग, 5 नंबरला रविचंद्रन अश्विन, 6 नंबरला शुभम दुबे, 7 नंबरला ध्रुव जुरेल, 8 नंबरला शिमरन हेटमायर, 9 नंबरला ट्रेंट बोल्ट, 10 नंबरला आवेश खान, 11 नंबरला नांद्रे बर्जर आणि 12 नंबरला युजवेंद्र चहल. तर बेंगलोरकडून विराट कोहली आणि फॅफ डुप्लेसिस सलामीला येतील. 3 नंबरला रजत पाटीदार, 4 नंबरला ग्लेन मॅक्सवेल, 5 नंबरला कॅमरन ग्रीन, 6 नंबरला अनुज रावत, 7 नंबरला महिपाल लोमरोर, 8 नंबरला दिनेश कार्तिक, 9 नंबरला मयंक डागर, 10 नंबरला रिस टोपली, 11 नंबरला मोहम्मद सिराज आणि इम्पॅक्ट प्लेअर म्हणून यश दयाल येईल रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरकडून. तर मित्रांनो, हा सामना राजस्थान रॉयलच्या होम ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे.
बेंगलोरचे हेडटूहेडमध्ये पारडे जड असले तरी राजस्थान रॉयल्स यावर्षी चांगली खेळले आहे. राजस्थान रॉयल्सने 3पैकी 3 मुकाबले जिंकले आहेत, तर बेंगलोरने 4पैकी 3 मुकाबले हरले आहेत आणि एक मुकाबला जिंकला आहे. राजस्थान रॉयल्स आता सध्या पॉईंट्स टेबलमध्ये दुसऱ्या स्थानी आहे, तर बेंगलोरची टीम सातव्या स्थानी आहे पॉईंट्स टेबलमध्ये. तर या सामन्यात कोण जिंकेल, आपल्याला काय वाटते हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, माझा असा अंदाज आहे या मॅचमध्ये राजस्थान रॉयल्स विजय संपादन करेल. आपल्याला काय वाटते कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, चॅनलवर आपण नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आपण मराठी क्रिकेटप्रेमी असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद. जय महाराष्ट्र मित्रांनो.